जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज.
नागरी संरक्षण प्रशिक्षण वर्गाचे सोनारपाडा विभागात आयोजन. नागरी संरक्षण संघटना ही सर्वसामान्य नागरिकांना आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण सा शासनाच्या माध्यमातून मोफत देत असते, जे नागरिकांना दैनंदिन जीवनात देखील अतिशय उपयुक्त आहे. डोंबिवली परिसरात वारंवार होणाऱ्या दुर्घटना लक्षात घेता एम I D C विभागालगत असलेल्या सोनारपाडा येथील नागरिकांना आपत्ती व्यवस्थापनाचे पाच दिवसीय प्राथमिक प्रशिक्षण शासनाच्या माध्यमातून नागरी संरक्षण संघटनेद्वारे दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत देण्यात आलाय. या प्रशिक्षण वर्गात मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. या प्रशिक्षण वर्गाच्या समारोप समारंभास सन्माननीय नगरसेवक महेश पाटील साहेब आणि नागरी संरक्षण संघटनेचे उपनियंत्रक विजय जाधव साहेब तसेच नागरी संरक्षण संघटनेचे उपमुख्य क्षेत्ररक्षक बिमल नथवानी यांनी उपस्थित राहून प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केलं. तसेच हे प्रशिक्षण घेतल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन केले. या प्रसंगी बोलताना सन्माननीय नगरसेवक महेश पाटील यांनी संघटनेचे स्वयंसेवक व अधिकारी वर्ग आपत्ती काळात करत असलेल्या कामाचं कौतुक केलं. आपण स्वतः अनेक दुर्घटनेत नागरी संरक्षण स्वयंसेवकांना उत्स्फूर्तपणे दुर्घटना निवारण कार्य करताना पाहिलं असून त्यांचं कार्य खरोखर वाखाणण्याजोगं असून जास्तीत जास्त नागरिकांनी या संघटनेचे प्रशिक्षण घेतलं पाहिजे असं प्रतिपादन केलंय. या प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात विद्या गडाख, विभागीय क्षेत्ररक्षक कोपरी ठाणे यांनी पुढाकार घेऊन नागरिकांचं प्रबोधन करून प्रशिक्षण वर्ग आयोजित करण्यासाठी वास्तू उपलब्ध करण्यात मोलाची कामगिरी केली आहे. सहाय्यक उपनियंत्रक अनंतसिंग गढरी यांनी सदर पाठ्यक्रमास पाचही दिवस उपस्थित राहून आपत्ती व्यवस्थापन संदर्भात विविध विषयांवर अतिशय प्रभावी प्रशिक्षण दिलं. सोनारपाडा गावातील स्थानिक रहिवासी व उद्योजक कुणाल पाटील साहेब यांना यांनी आपल्या वास्तूमध्ये सदर प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यास परवानगी तर दिलीच, परंतु प्रशिक्षण कालावधीत काय हवे काय नको त्याबद्दल जातीने सर्वांना मदत केली आणि यापुढे देखील परिसरातील नागरिकांसाठी हे देशहितकारक प्रशिक्षण वर्ग आयोजनासाठी संपूर्ण सहकार्य करणार असल्याची ग्वाही दिली. स्थानिक विभागीय क्षेत्ररक्षक हनुमान चौधरी यांनी देखील सदर प्रशिक्षण वर्गात प्रात्यक्षिक प्रशिक्षण व नियोजन यात सहभाग घेतला आणि मानपाडा विभागातून जास्तीत जास्त लोकांना प्रशिक्षण देण्याचा निर्धार केला.
तसेच या प्रशिक्षण वर्गाच्या आयोजन व नियोजन यामध्ये संघटनेचे स्वयंसेवक प्रशांत गडाख आणि अनिल शेलार यांनी देखील सर्वतोपरी मदत केली. अशा प्रकारे नागरिकांना शासनामार्फत आपत्ती व्यवस्थापनाचे मोफत प्रशिक्षण घ्यायचे असल्यास नागरी संरक्षण संघटनेचे कल्याण येथील कार्यालयाशी संपर्क करू शकतात. कार्यालयाचा पत्ता: नागरी संरक्षण कार्यालय, तहसीलदार कंपाऊंड, महात्मा फुले चौक, आंबेडकर उद्यानाच्या बाजूला, स्टेशन रोड, कल्याण पश्चिम. दूरध्वनी क्रमांक शून्य दोन पाच एक दोन तीन एक सात पाच सात आठ. तसेच जर आपल्या सोसायटीच्या किंवा आस्थापनांच्या सदस्यांसाठी किमान तीस ते चाळीस जणांच्या ग्रुपला हे प्रशिक्षण घ्यायचे असल्यास आपण खालील क्रमांकावर संपर्क करून माहिती घेऊ शकता. बिमल नाथवानी, उपमुख्य क्षेत्ररक्षक, ठाणे, संपर्क क्रमांक नऊ आठ सहा सात सहा दोन आठ दोन शून्य दोन. हनुमान चौधरी, विभागीय क्षेत्ररक्षक, मानपाडा, संपर्क क्रमांक नऊ आठ सहा नऊ एक दोन सात एक शून्य चार. हे सर्व प्रशिक्षण शासनामार्फत सर्व अठरा वर्षावरील सर्व नागरिकांसाठी मोफत आहे. तसेच हे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्यांना शासनाकडून शासकीय प्रमाणपत्र आणि शासकीय ओळखपत्र देखील देण्यात येईल. रयत न्यूजसाठी विशाल कुरकुटे, डोंबिवली सोनारपाडा.